सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिक्षकांनी नियमित अभ्यासक्रम शिकवत असतानाच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि राष्ट्रभक्तीचे संस्कार रुजवावेत असं आवाहन केंद्र प्रमुख एस व्ही पाटील यांनी केलं. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली आणि मुरगूड इथल्या जिल्हा परिषद शाळेत झालेल्या शिक्षक मूल्यवर्धन प्रशिक्षण शिबिरात ते बोलत होते. राज्य शासनाचा शालेय शिक्षण विभाग आणि पुण्यातील शांतीलाल मुथा फाउंडेशनच्या वतीनं जिल्ह्यातील शालेय शिक्षकांसाठी शिक्षक मूल्यवर्धन प्रशिक्षण शिबिर अठरा ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत मुरगुडमध्ये पार पडलं. जिल्हा परिषद शाळेत या शिबिराचं उद्घाटन सिद्धनेर्लीचे केंद्र समन्वयक एस व्ही पाटील यांच्या हस्ते आणि मुख्याध्यापक S R Magdum, B V Gurav यांच्या उपस्थितीत झालं. पाटील यांनी विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांचा सुद्धा मूल्यवर्धित शिक्षणासंबंधीचा तास घेतला. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली आणि मुरगूड इथल्या शिवराज हायस्कूल विद्या मंदिरात हे प्रशिक्षण शिबिर पार पडलं. त्यामध्ये सुमारे आठशे पन्नास शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी सुनीता किनेकर, अंजली ढाले, रविराज कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.